नारायणी जोशी, नाशिक जिल्हा, पहिला पुकार.
चालू कुस्तीनंतर पंचावन्न किलोला प्रारंभ होतोय. समृद्धी नेलवे, मुंबई उपनगर, रेड कॉस्ट्युम वर्सेस Neha Chougale, Kolhapur, blue costume.
त्रेपन्न kilo. चालू कुस्तीनंतर
पंचावन्न किलोच्या खेळाडूंनी तयार राहा.
नेहा मडके, सांगली, रेड कॉस्ट्यूम. चालू कुस्तीनंतर Neha Madke, Sangli, red costume, Rasika Rane, Kalyan, blue costume. Red कॉर्नरच्या तिथे स्कोरबोर्ड जवळ स्कोरबोर्ड जवळ बाजूला सरकायचंय पैलवान.
तेजस्विनी दहीकर मला संपर्क करतील.
रेड कॉर्नर मॅट ए स्कोरबोर्डच्या बाजूला सरकायचंय पैलवान, स्कोरबोर्डच्या बाजूला. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कॉस्ट्यूम स्नेहल पवार, धाराशिव, विजयी, पुढच्या फेरीमध्ये प्रवेश. नेहा मडके, सांगली.